शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं गहू RK 55 बघत आहात. नरम पोळीसाठी हा गहू सर्वात चांगला आहे आणि इथं तुरीच्या ओळीमध्ये आपण टाकलेला आहे. आणि कसं माहीत आहे का, आपल्या इथे पहिले तूर होती, तर आपलं हे 2 एकर क्षेत्र आहे. या 2 एकर क्षेत्रामध्ये इथं 1 एकर आपण गहू घेतला आहे आणि 1 एकर आपण हरभरा घेतला होता. तर इथं जे अंतर आहे, हे अंतर म्हणजे साधारणतः या बाजूला 4 फूट आणि या बाजूला 4 फूट किंवा 3.5 3.5 फूट असं अंतर येईल. कारण कसं आपण आतमध्ये ज्यावेळेस तूर होती त्यावेळेसच आपण आतमध्ये इथं टाकलेला आहे गहू. तर हा एकरी आपण म्हणजे साधारण तूर म्हणजे कापून आपली हे लावल्या होत्या पेंड्या आपण अशा या काडीवर, त्यावेळेसच आपण इथं आतमध्ये पणजी करून आपण इथं गहू पेरला आहे. तर हे 6-6 ओळी पेरल्या होत्या आपण 9-9 इंचावरच्या. तर अशा प्रकारे इथं गहू पेरला होता RK 55. आणि इथं जास्त गहू पडला नाही, कारण आपला इथं गव्हाचं क्षेत्र आहे, हे 1 एकर जरी असलं तरी आपण 40च किलो टाकलं आहे. कारण निम्मे पर्सेंट जे क्षेत्र आहे तुरीच्या ओळीमधलं आपल्याला इथं म्हणजे रिकामं राहिलेलं आहे, कारण त्यावेळेस पेंढ्या होत्या आपल्या, म्हणून आपण इथं रिकामं ठेवलेलं आहे. आणि थोडं लवकर पेरण्यासाठी आपण घाई केली आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला इथं हा गहू जास्त पेरण्यात आलेला नाही. तर अशा प्रकारे इथं त्याला DAP 1 गोणी, 10-26 1 गोणी, पोटॅश 1 गोणी आणि 2 वेळेस युरिया प्रत्येक पाण्याला दिलेला आहे. आणि आता इथं गहू जे आहे हा नरम पोळीचा असल्यामुळे ॲव्हरेजही चांगला आहे. तर ॲव्हरेज साधारणतः आपल्याला इथं आपण एकरी 70 किलो जर बी टाकला असतं तर आपल्याला भरपूर ॲव्हरेज आला असता, परंतु इथं निम्मे पर्सेंट क्षेत्र असल्यामुळं आपण 40 किलोच बियाणं टाकलं, त्यामुळं आपल्याला इथं साधारणतः तरीही इथं जास्त नाही 15 क्विंटलच्या जवळपास ॲव्हरेज येण्याची शक्यता वाटायली आपल्याला. अशा प्रकारे हे नियोजन आहे. आणि आता गहू जो आहे हा कापणीसाठी तयार झालेला आहे आणि वातावरणसुद्धा ढगाळी आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा सांगलेला आहे, त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता असला तरीही कुठं कुठं ओंब्या अशा हिरव्या असल्यामुळं आपल्याला गहू इथं कापता येणार नाही, तो परिपूर्ण वाळू द्यावा लागेल.